नमस्कार मंडळी, Dr Kirti Lokhande चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघत आहोत सुमन आईंच्या पद्धतीने केलेलं भन्नाट लोणचं. त्या प्रिन्सिपल होत्या आणि कडक शिस्तीच्या भोक्ते होत्या.
रेसिपी शिकावी तर त्यांच्याचकडून.
प्रत्येक भाजी कशी करायची, कशी कापायची, कशी धुवायची आणि कशी फोडणी करायची याचे त्यांचे विशेष नियम होते. त्यामुळे त्यांचा पदार्थ, प्रत्येक पदार्थ अगदी चविष्टच व्हायचा. त्यांच्या हातच्या लोणच्याप्रमाणेच त्यांच्या हातची कढी, त्यांच्या हातचं भरलेलं वांगं
अप्रतिम चवीचे असत.
अगदी साधा कांदा कापताना तो सुरीच्या टोकानी खालून गोलाकार कापायचा, अशी त्यांची पद्धत मी पण शिकून घेतली आहे आणि मी बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडनं शिकलेली आहे. सुमन आईंची ही जी पद्धत आहे लोणचं करण्याची, त्यामुळे मुंबईसारख्या दमट वातावरणात सुद्धा हे लोणचं खराब होत नाही आणि चव तर अगदी भन्नाटच आहे. तीन किलो घाटावरच्या कैऱ्या मी फोडून आणलेल्या आहेत आणि ह्या कापडाने पुसून घेतलेल्या आहेत. यामध्ये मी एक वाटी मीठ घालत आहे आणि एक मोठा चमचा हळद घालायची आणि याला एक दिवसातच मग पाणी सुटतं. हे एक दिवस कपड्याने झाकून ठेवायचं. पाच किलो जर कैऱ्या आणल्या तर त्या फोडून साडेचार किलो होतात. त्यामध्ये दोन वाट्या मीठ घालायचं आणि दोन मोठे चमचे हळद घालायची. आणि जर दमट वातावरणाच्या ठिकाणी असाल तर एक चमचा सोडियम बेन्झोएट त्यात घालायचं आणि हे दोन दिवस ठेवायचं.
मीठ हळदीमुळे कैरीला भरपूर पाणी सुटतं.
माझ्या कैऱ्यांना पाणी कमी सुटलेलं आहे, सो मी एकच दिवस ठेवलेला आहे, कारण ह्या जर कोरड्या राहिल्या तर ह्या बुरशी लागून खराब होऊ शकतात. तर ह्या कैऱ्या मी बाजूला काढत आहे आणि यातील हे जे पाणी आहे ते एका पातेल्यात मी ओतून घेतलेलं आहे आणि हे पाणी आता आपण गरम करून घेऊया. ही सर्व प्रोसेस मी एक दिवसाच्या नंतर केलेली आहे.
या हळद मिठाच्या पाण्याला एक उकळी आणायची आणि गॅस ऑफ करायचा
आणि हे पाणी पूर्ण गार होऊ द्यायचं आणि त्यानंतरच लोणच्यात घालायचं आहे. मोहरीची डाळ शंभर ग्रॅम, एकशे पंचवीस ग्रॅम धणे, एकशे पंचवीस ग्रॅमच बडीशेप घ्यायची आहे आणि बडीशेप शंभर ग्रॅम अख्खी घालायची आहे तर ती वेगळी घ्यावी. गूळ एक किलो घेतलेला आहे आणि जे तिखट आहे ते एकशे पंचवीस ग्रॅम घेतलेलं आहे. मेथी, लवंग, मिरे, कबाबचिनी, नाकेसर आणि दालचिनी हे सर्व मी एक एक चमचा घेतलेला आहे. म्हणजे पोहे खायचा एक एक चमचा, म्हणजे एक अष्टमांश वाटी. आणि वेलची आणि मसाला वेलची दोघी दोन दोन चमचे घेतलेले आहेत.
पुष्पचा हिंग मी दहा ग्रॅम घेतलेला आहे. हिरा हिंग जर मिळाला तर तुम्ही पंचवीस ग्रॅमसुद्धा घालू शकता.
अख्खी शंभर ग्रॅम बडीशेप आपण लोणच्यात घालणार आहोत. त्यात थोडीशी मेथी मी घालत आहे. यातच तुम्ही अख्खी लवंग आवडत असेल तर घालू शकता. धणे आणि बडीशेप हाताला चटका लागेल इतपत गरम करून घेत आहोत. म्हणजे जास्त गरम करायची नाही वास येईपर्यंत, फक्त हाताला चटका लागेल इतपतच गरम करायचे आहेत. शंभर ग्रॅमची अख्खी बडीशेप आपल्याला घालायची आहे. त्यात थोडंसं तेल घालून ती परतवून घ्यायची, म्हणजे ती खराब होणार नाही. आणि गॅस ऑफ करून जे सगळे मसाले होते ते थोडेसे आपण गरम करून घेत आहोत. धणे, बडीशेप मसाले मिक्सरमधून गार झाल्यानंतर बारीक करून घ्यावेत. एक कापड मी ओलं करून असं अंथरलेलं आहे, जास्त ओलसर नको पण जास्त कोरडंसुद्धा नको. त्यावर मी परात ठेवली, त्यामध्ये मोहरीची डाळ घातली. यामध्ये आपण पाव वाटी मीठ घेतलेलं आहे. आपण आधीच एक वाटी मीठ कैऱ्यांमध्ये घातलेलं आहे. तिखट एकशे पंचवीस ग्रॅम ते पण मी एकदम साईडला घालत आहे, म्हणजे हे शेवटी तळलं गेलं पाहिजे. मोहरीच्या डाळीच्या मधोमध हिंग घालत आहे. दालचिनीची मी पूडच घेतलेली होती, अख्खी दालचिनी माझ्याकडे नव्हती, त्यामुळे हा मसाला आणि दालचिनी हे पण मी तिखटाच्या शेजारीच घालत आहे. हा पण मसाला शेवटीच तळला गेला पाहिजे. धणे आणि बडीशेपचं ही जी पूड आहे ती आता मी पूर्ण पसरवून ठेव घेत आहे. याप्रमाणे आपल्या मसाल्यांची रचना पूर्ण झालेली आहे. बरेच वेळा अलग अलग पण ठेवतात आणि आधी डाळीवर तेल घालतात आणि मग क्रमाक्रमाने एकेका मसाल्यांवर तेल घालतात. अडीच किलो लोणच्यांसाठी मी चारशे ग्रॅम तेल घेतलेलं आहे. पाच किलो जर कैऱ्या असतील तर तुम्ही पाऊण किलो म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम तेल घेऊ शकता. तेल आपल्या आवडीनुसार सोयाबीनचं किंवा शेंगदाण्याचं सुद्धा चालेल. मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. तेलातून वाफ निघेल इतपत आपल्याला हे तेल गरम करायचं आणि मी गॅस ऑफ केलेला आहे. जी आपण अख्खी शोप भाजलेली होती, म्हणजे तेलात भाजलेली होती, ती पण आता मी यावर पसरवून घेत आहे. कडकडीत तापलेलं तेल मी पळीमध्ये घेऊन हिंगावर घालत आहे आणि मोहरीची डाळ आहे त्यावर घालत आहे. हिंग जर हिरा हिंग मिळाला तुम्हाला तर तुम्ही पाच किलोसाठी पन्नास ग्रॅम वापरू शकता, खूप छान वास येतो. इथे मी दहा ग्रॅम पुष्पचा हिंग घातलेला आहे. डाळ आपली छान तळल्या गेली आणि त्या पूर्ण मसाल्यावर मी आता तेल घातलं आणि हा मसाला छान पटापट मी हलवून घेत आहे. सर्व मसाला छान तळला गेलेला आहे आणि वास तर अगदी सुगंध असा दरवळला आहे म्हणून सांगू. हा मसाला मी आता पूर्ण गार होऊ देणार आहे. तोपर्यंत बरणीला मी हिंगाचा वास देत आहे. तवा गरम केला आणि खाली गॅस सुरू आहे, गॅसची फ्लेम चालू आहे, त्यावर मी हिंग घातला आणि याची धुरी मी आता बरणीला देत आहे. बऱ्याच वेळास लवंगाची धुरीसुद्धा देतात, लवंगाचा पण असाच धूर निघतो, त्याने पण बरणीला धुरी देतात किंवा हिंगाने सुद्धा आपण धुरी देऊ शकतो. यामुळे निर्जंतुकीकरण होते आणि लोणचं खराब होत नाही. मसाला आता पूर्ण गार झालेला आहे, तर आपण हा मसाला बरणीत भरूया. सर्वात खाली मी गूळ घालते. हा अर्धा किलो गूळ आहे, तर मी जवळपास पावशेर गूळ खाली घालून देत आहे.
त्यानंतर मी कैरीच्या फोडी मसाल्यावर घातल्या आणि कैरी मसाल्यामध्ये घोळवून घोळवून आपण बरणीत घालूया. माझी आई याच पद्धतीने कैरीच्या फोडी लोणचं मसाल्यामध्ये घोळवून घोळवून बरणीत भरायची. ते बघायला आम्हा भावंडांना खूपच आवडायचं. आणि कैऱ्या जेव्हा बाबा फोडत असायचे तेव्हा ज्या लाल कैऱ्या असतात किंवा ज्या केशरी कलरच्या कैरीच्या फोडी असतात त्या आम्ही सगळे भावंड खात असू.
नवीन नवीन लोणच्याच्या फोडी येता जाता आम्ही खात असू आणि बरंचसं लोणचं मुरण्याच्या आधीच संपून जायचं.
लोणच्याची पण एक खासियत अशी असते की प्रत्येक गृहिणीच्या हातचं लोणचं काहीतरी वेगळंच लागतं. प्रत्येक गृहिणीच्या हातच्या लोणच्याची चव वेगवेगळीच असते. यात आता हळद मिठाचं थंड झालेलं आपण पाणी घालत आहोत आणि यावर मी आता उरलेला गूळ पूर्ण घातलेला आहे. मध्ये मध्ये सुद्धा मी गूळ भरलेला आहे. तर ही बरणी आता पांढऱ्या स्वच्छ कापडाने झाकून बांधून ठेवायची. आणि आता रोजचं काम म्हणजे लोणचं रोज हलवायचं, म्हणजे हे खराब होणार नाही. या पद्धतीने लोणचं करून बघा, कधीच कधीच खराब होणार नाही आणि खूप टिकेल आणि चविष्ट तर इतकं आहे की तुम्ही दरवर्षी हे याच प्रकारे लोणचं घालाल. लोणचं हे पाचक गुणधर्माचं असतं, यामुळे जेवण सहज पचतं. यासाठी तोंडी लावायला लोणचं नक्की घेतात आणि यामध्ये खास बॅक्टेरियासुद्धा तयार होतात जे पोटासाठी अतिशय हेल्दी असतात.
दुसऱ्या दिवशी लोणच्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. बाय.